कार्यालय सोलापूर येथे. मी वेळापूरवरून आले, आशा वर्क्समधून आले आणि ट्रेनिंगसाठी इथं आम्ही आलो आहे सगळे. नैसर्गिक आपत्ती येणारी आणि मानवनिर्मित येणारी आपत्ती, हे आपदा मित्र सखी असं ट्रेनिंग आहे. आणि जसे आपल्याला कुठले संकट येईल काय, आपण अगोदर कसं अलर्ट राहायचं, भूकंप येतात, ज्वालामुखी वगैरे असं नाही का, नैसर्गिक निर्मिती होते ती, त्याच्यासाठी आपला म्हणजे आपण तात्पुरता विलाज कसा करायचा, तात्पुरतं नंतर ना कसं त्यांच्यावर हे करायचं. आता हे आज आम्हाला फायर ब्रिगेडवाले आले आणि त्यांनी प्रत्यक्षात आम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलं. स्वतः आम्ही ते हातात घेऊन त्यांच्या त्या वस्तू हे सगळं कसं करायचं, एखाद्या बिल्डिंगवर आग लागली काय लागलं तर ते आपण कसं ते बचाव करायचा, त्या व्यक्तीचाही जीव वाचवायला लागतो आणि आपलाही जीव सुरक्षित ठेवून ते कसं बचाव करायचा हे आम्हाला सरांनी सांगितलं आणि खूप छान ट्रेनिंग होतं. ही आपदा मित्र सखीमधून आम्ही एवढंच शिकलो की आपण एखाद्याचा जीव कसा वाचवू शकतो आणि आपला जीव सुरक्षित ठेवून दुसऱ्याचा जीव वाचवणं म्हणजे हे आपदा मित्र सखीचे मुख्य उद्देश आहे. ठीक.